मित्रांनो, आम्हाला जायचं होतं सवतकडा धबधबा बघाय, जिथं 7 धबधबा आहेत. तर आम्ही कॅन्सल केलं, कारण रविवारची सुट्टी आणि जास्त गर्दी असल्यामुळं आम्ही गेलो पुढं. तर
मित्रांनो, आम्ही आता आलोय त्या डोंगर.
पुट्टू मार तिची पणा मित्रांनो पित्रांनो तिची पणा.
नाही नाही काय हे गप.
बस. ए कट कर दी, कट कर की, अरे कट कर की, कट.
कट.
ऍक्शन नाही.
देवापाशी आणून ठेवलाय. मात्र हे नारळ कसं आहे, शेवटी कुजून खराब होणार आहे, त्यामुळे ह्याचा काय तर वापर करायला पाहिजे असं माझ्या एक ध्यानात आलं. आणि ते म्हणजे एक फोडून खाल्ल्याशिवाय याला पर्याय नाही, फोडून एक खायच लागते, कारण मला पण एक भूक लागली आणि शेवटी हा नारळ माझ्याच पोटात जाणार होता. त्यामुळे देवानं मला इथं बोलवून घेतलं आणि बोलवून म्हणजे मी अचानक आलो <laughs> आणि हा नारळ खाणार आहे. नमस्कार मित्रांनो, पिंटू जरेल ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी आम्ही आलेलो होतो आमच्या दाजीच्या गावाकडे जायचं होतं आम्हाला, आणि ते दाजीचं गाव आमच्या कोल्हापूरपासून जवळजवळ 70 किलोमीटर आहे आणि 70 किलोमीटर आम्हाला डेळे या गावाकडे जायचं होतं. डेळे म्हणजे एक कोकणातच गाव आहे, गारगोटीतून 30 किलोमीटर गाव आहे. तर आम्हाला जायचं होतं मग त्या गावाला. तर आमच्या एका मुलगीचं आमच्या ॲडमिशन करायचं होतं आणि ॲडमिशन काय झालेलं नाही, ते काय आज रविवार असल्यामुळं पूर्ण कॉलेज वगैरे बंद आहेत. तर एक इन्स्टिट्यूट चालू होतं, डिप्लोमा कोर्ससाठी चालू होतं, पण आम्ही काय तिथं गेलो नाही, कारण आम्ही ऑलरेडी भरलेलं आहे ॲडमिशन ऑनलाईन. तर नंतर मग आम्ही गेलो, दाजींना सांगितलेलं होतं की आम्ही येणार आहे एका गारगोटीमध्ये आणि तुम्ही या, पोरगीचं ॲडमिशन भरूया तुमच्या. तर परत आम्ही आलो आणि नंतर काय आम्हाला कळालं की आज रविवार, आणि सुरुवातीलाच आम्हाला माहीत होतं की ॲडमिशनची डेट पण लास्ट आहे आणि रविवार असल्यामुळे कॉलेज बंद असणार. तर काय बघूया, तरी पण जाऊया म्हटलो आणि गारगोटीत एकदा चेकिंग करूया काय कॉलेज वगैरे बंद आहेत चालू आहेत काय. तरी पण एक कॉलेज चालू होतं. मित्रांनो चला पुढे जाऊया आणि दाजींना पुढे घालवलेला आहे आणि आम्ही, मी आणि माझा भाऊ आलो इकडं. भावाला आमच्या खेळायची होती पबजी, त्यामुळे पबजी दाजीला सांगितलं जर येताना आम्हाला एक मस्त काहीतरी आणा म्हटलो खाटखुट. भाऊ म्हटला खाटखुट आणल्याशिवाय काय मी जाणार नाही. तर आमच्या भावाला खेळायची पबजी, त्यामुळे आम्ही एका देवळापाशी थांबलेलो आहे. तुम्हाला देऊळ पण दाखवतो आणि भावाला पण बघा तुम्ही. तर इथला एरिया पण तुम्हाला सुरुवातीला दाखवतो. हा एरिया आहे सुंदर असा हिरवागार. या रोडनं आम्ही आलेलो आहे आणि आमचं गाव हे 5 किलोमीटर आहे इथून डेळेगाव, दाजींचं गाव 5 किलोमीटर आहे. तर आम्ही जाणार आहे डेळेगावात. तर इथला एरिया तुम्हाला दाखवतो सुरुवातीला. तर हे बघू शकता मित्रांनो, मंदिर आहे एक, श्री ब्रह्मदेव देवालय आहे आणि ह्या साईडचा एरिया बघू शकताय, सुंदर आहे मंदिर, हे सुंदर एरियातच असते, हे बघू शकताय.
इथं शेती पण आहे आणि ह्या साईडला रोड आहे. इकडं रोड गेलेला आहे, ह्यो गेलेला आहे, ह्यो डेळ्याला गेलेला आहे आणि हा गारगोटीला रोड गेलेला आहे. सरळ हायवेला मिळतोय आणि जंगलातून रोड जातोय. हे सर्व जंगल आहे इकडं. आणि आमचा भाऊ बसलाय. हे तुम्ही बघू शकताय मंदिर. इकडे काय जाळी काय केलंय बघूया. तर प्लास्टिक संकलन केंद्र आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामपंचायत टप्पा जिल्हा परिषद कोल्हापूर मार्फत तयार केला आहे. ह्याच्यामध्ये प्लास्टिकचे जेवढे प्लास्टिक कागद वगैरे असेल ते ह्याच्यामध्ये टाकले जातात. आणि ते हा एरिया बघू शकताय, मस्त एरिया आहे. मंदिर पण स्वच्छ एरियातच आहे. मंदिर एक शांत ठिकाण आहे, ब्रह्मदेव मंदिर. चला तर मंदिरात बघूया आपण काय थोडंफार काय तर मागूया मंदिरात जाऊन देवाकडे. चला तर आपण मंदिरामध्ये प्रवेश केलाय. ही घंटी घंटी वाजवूया आधी. हा नंदी, नंदी बैल हा शंकरापाशी पण असतो आणि ब्रह्मदेवापाशी पण आहे. पहिल्यांदाच मी बघितलेलं आहे ब्रह्मदेव मंदिर. मित्रांनो, या मंदिराचं उद्घाटन ज्यांनी केलं आहे, मंदिर ज्यांनी बांधलेलं आहे त्यांचं नाव देखील इथं आहे. हे बघू शकताय नाव. नाव आहे सौभाग्यवती सुनीता धनाजीराव देसाई, जिल्हा परिषद सदस्य आहेत. सुनीता धनाजीराव देसाई जिल्हा परिषद सदस्य यांचे फंडातून म्हणजे आमदार फंडातून त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे आणि गावकऱ्यांनी बांधून घेतलेलं आहे आमदार फंडातून. मंदिरला मित्रांनो कुलूप आहे आणि आत तुम्ही गाभाऱ्यात काय जाता येणार नाही, कारण नवीन मंदिर असल्यामुळं सर्व ठिकाणी कुलूप लावलेले आहेत. आतमध्ये असा एरिया आहे, मस्त आहे मंदिर, मस्त बांधलेलं आहे. मंदिर काय देवालय काय व्यवस्थित दिसत नाही आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला नारळ एक दोन नारळ गावलेले आहेत, ठेवलेले आहेत. कोणी ठेवल्यात काय माहीत, पण ते आपण फोडून खाणार आहे. <laughs> आपण सुट्टा द्यायचं नाही, आपण जे गावल ते दणका द्यायचा. काय विषय नसते. आमचा भाऊ म्हणतोय तसं काय खायचं नसते, नारळ वगैरे दुसऱ्याने ठेवलेलं खायचं नसते. ते नारळ असते दिलेला असते देवाला वगैरे. तर हे आमच्यासाठीच ठेवलेलं आहे, हे त्याला माहीत नाही की आम्ही येणार आणि खाणार आहे, ह्याच्यासाठी तो नारळ ठेवलेला आहे. हे या भावाला माहीत नाही, त्यामुळं ते नारळ मी खाणार आहे फोडून. तुम्हाला फोडून दाखवतो आणि खात्याला पण दाखवतो.
हा मित्रांनो, नारळ आम्हाला देवळापाशी गावलेला आहे. तर देवळापाशी कुणीतरी नारळ ठेवला आहे आणि देवाऱ्यात कुलूप आहे, कुलूप वगैरे आतमध्ये गाभाऱ्यात पण कुलूप आहे आणि देवळाला पण कुलूप आहे. मस्त एरियात जंगलात हे मंदिर बांधलेलं आहे. त्यामुळे जर मला जर नारळ म्हणजे एक एक इच्छा नसती देवाची तर नारळ तो हा तसाच राहिला असता. शेवटी नारळ खाणार आहे. तर चला नारळ फोडून आपण खाऊया. हा हा हार्ड नारळ आहे, पाणी पण भरपूर आहे, भरपूर चांगला नारळ आहे, भरपूर प्रमाणात पाणी आहे. त्यामुळे आपण नारळ वाया घालवायचा नाही, खायचा. काय आता
फोडणार आहे. आणि आता म्हणजे आता नारळ शेंडी काढून झालेले नारळाची त्या, आणि आता आम्ही तो खाणार आहे फोडून.
फोडून, तसा नाही फोडून खायचा. तर मित्रांनो, आता देवळापाशी मला नारळ भेटलेला होता आणि मी त्या नारळाची शेंडी काढली.
तू video केलीस होय? बोंबला माझा video केलीस.
शेंडीमध्ये इथे ही शेंडी काढलेली आहे.
आणि आता आम्ही म्हणजे
नारळ नारळ का खाल्ला मित्रांनो, तुम्हाला सांगितले मी. नारळ हे शेवटी कुजणारच होता, बाद होणार होता, कोणतरी आणून ठेवलेला. तर ह्या भावाला आपल्या वाटलं की हा नारळ भूताचा वगैरे कोणतरी भूत वगैरे काय काय तर आणून ठेवला असेल भूत काढायसाठी, त्यांचं काय तरी अंधश्रद्धा असेल, पण मी अंधश्रद्धा काय मानत नाही, त्यामुळं हा नारळ मी फोडून खाणार आहे.
ठीक आहे, जरा माईक चालू कर. ठीक आहे, माईक चालू कर की.
शेवटी हा नारळ माझ्या पोटात जाण्यासाठी होता. आणि पबजी काय चालू केलेलं आहे, पबजी चालू केलं आहे.
काय काय म्हणते बघ की.
आणि चला तर नारळ फोडूया आणि त्याची बॉनी करूया नारळाची, कारण हे शेवटी मंदिर हे बंदच आहे आणि नारळ हे शेवटी कुजून पडणार होतं, त्यामुळे आपल्या पोटात जाऊन ते खाऊया आपण. मित्रांनो, आता नारळ फोडणार आहे. ज्यानं कुणी नारळ ह्या देवा मंदिराला दिला आहे त्याच्या नावावर हा नारळ फोडणार आहे, त्याच्या नावावरून. चला कोण कुणी नारळ दिलाय
देवाच्या नावाने चांगला
हां त्याच्या नावानं चांग भलं. मंदिराच्या पशीच आहे काय, कॅमेरा लय हलतोय,
कॅमेरा हलतोय, कॅमेरा हलतोय कॅमेरा.
फरशी फोडायचा आहे. अरे कुजलाय पंपात जाय, कुजल्याला नारळ शेवटी कुजलाय बघा. I I I I. नारळ
एस के पिक्या.
नारळ बाजार आहे. चला, त्याला प्रसन्न झालेला नारळ. आणि शेवटी देवाच्या पण मनात नव्हतं की याला नारळ खायला मिळायला पाहिजे. आणि
अरे यानं नारळ पुचका काढला.
नारळ ह्यो ज्यांना नारळ दिलाय त्याला देव पावलेला आहे, मला काय पावाय नाही. त्यामुळं
मॉली टाक.
बहुतेक राग आलाय देवाला.
तू माझा नारळ खालास म्हणून.
नारळ खाणार आणि तुला काय नारळ चांगला देणार नाही, कुजलेला नारळ देणार.
कुजला नारळ आहे. बॉम्ब टाकला बघ.
चल तर मित्रांनो, कसा video वाटला ते सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण कॉमेडी video पण आमचं चांगलं झालेलं असतं. कॉमेडी video आहेत, बोलणं माझं कॉमेडी आहे, त्यामुळं राग कमाई मानून घेऊ नकोसा. तर मित्रांनो, आम्ही जिथं थांबलेलो आहे तिथं एवढा जोरात पाऊस चालू आहे, कारण हे गाव कोकणात असल्यामुळं जोरात पाऊस चालू आहे, बघू शकताय. मित्रांनो, जोरात पाऊस चालू आहे. पाऊस आल्यामुळं आम्ही थांबलो इथं आणि पाऊस जोपर्यंत कमी येत नाही तोपर्यंत काय आम्हाला जाया गावणार नाही. दाजी पण आमचं गेलेले आहेत गारगोटीला, तर तिथं गेल्यावर रेंज नाही, त्यामुळं आम्ही मंदिरामध्ये थांबलेलो आहे एक 10 मिनटं. पाऊस जोरात चालू आहे, पाऊस गेल्यावर काय आपण जाणारच नाही, जाणारच आहे. तर हे मंदिर इथं असं आहे बघा, मस्तपैकी चांगलं मंदिर आहे. पूर्ण फरशी घातल्या आणि इथं फोटो वगैरे आहेत. तर मित्रांनो, इथं फंडातून हे मंदिर बांधलेलं आहे. सुनीता धनाजीराव देसाई ब्रह्मदेवाचं मंदिर आहे आणि हौसाबाई बचाराम गोरे यांच्या स्मरणार्थ हे मंदिर आहे. यांच्याकडून भेट दिलेला आहे. त्यांनी 2016मध्ये मंदिर बांधणी केलेली आहे आणि त्यांनी भेट दिलेली आहे ही. तर मस्त असं वातावरण आहे, वातावरण चांगलं आहे. जंगलातच मंदिर बांधलेलं आहे, चांगलं आहे, बघू शकता एरिया. पाऊस जोरात चालू आहे मात्र. हा रोड पूर्ण जंगल आहे, संपूर्ण या मंदिराभोवती जंगलच आहे. मित्रांनो, आता आलोय आम्ही देवळापाशी होतो, पाऊस लागत होता, त्यामुळे 2 तास आम्ही तिथं थांबलेलो होतो. पाऊस एक जोरात चालू होता. तर नंतर पुढं आम्ही आलोय.
ए नवीन लाव की.
पुढं आल्यावर आम्हाला एक मस्त असं मोठ्याच्या मोठी नदी धरण दिसलेलं आहे आणि त्यामुळे धरणापाशी आम्ही थांबलोय. हे बघू शकताय, दाजीच्या गावाकडे जातील नदी. त्या नदीचं नाव आहे काय तर नाव आहे काय माहीत नाही, पण भरपूर मोठी नदी आहे. मित्रांनो, ही नदी म्हणजे डेळ्याला जाता जाता एक नदीमध्ये लागलेली आहे आणि तिथं आम्ही थांबलोय. तर बघू शकताय केवढी मोठी नदी आहे आणि नदीचं पात्र हे मोठं आहे, भरपूर पाणी आलेलं आहे नदीला. साईडला शेती आहे वगैरे, भरपूर मोठी आहे. आणि नदी मोठी असल्यामुळे बहुतेक या नदीचं का नाव काय माहीत नाही, पण नदी मात्र भरपूर मोठी आहे. एक नंबर नदी आहे, मोठं पात्र आहे. तुम्हाला नदी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
चला तर आपण जाऊया आता डायरेक्ट आपण आपल्या दाजीच्या गावाकडं, डेळे या गावाकडं. मध्ये आम्ही थांबलेलो मंदिरापाशी आणि मंदिरापासला video तुम्ही बघितला आहे, मंदिरापाशी काय काय झालं ते. चला तर जाऊया आता. पाऊस जोरात चालू आहे, पाऊस पण आलेला आहे. छत्री आपल्याकडे आहे आणि छत्री घेऊन आपण चाललेलो आहे.